श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, आपले खरे स्वरूप असलेला आत्मा माणूस विसरतो. आत्म्याकडे पाठ करून तो जगाला सन्मुख होतो. मग त्याच्या अंतरीची सारी यंत्रणा म्हणजे बुद्धी, कल्पना, भावना, स्मृती, अवधान आणि इंद्रिय प्रत्यक्ष व दृश्य जगाची सत्ता संपूर्ण खरी मानते. माणसाला आपला देह इतका खरा वाटतो की अखेर तोच मी आहे असा त्याच्या बुद्धीचा निश्चय होतो. या निश्चयाला देहबुद्धी म्हणतात. देहबुद्धीचा माणूस आत्मविस्मृतीमुळे हरवलेले आपले ज्ञान आणि गमावलेला आपला आनंद बाहेरच्या जगामध्ये शोधू लागतो. जगाचे ज्ञान म्हणजे वस्तूचे, व्यक्तीचे आणि घटनांचे ज्ञान होय. तेच खरे ज्ञान असे तो समजतो. तसेच जगापासून मिळणारी तात्पुरती तृप्ती म्हणजे वस्तूपासून, व्यक्तींकडून आणि घटनांच्या मधून मिळणारे तात्पुरते सुख तोच खरा आनंद असे तो समजतो. वस्तूचे ज्ञान झाले की वस्तूवर स्वामित्व येते. वस्तूवर स्वामित्व आले की तिच्यापासून हवे तेव्हा हवे तितके सुख आपल्याला मिळू शकेल अशी माणसाची कल्पना असते. या गैरसमजुतीमुळे माणूस जगाचे ज्ञान संपादन करण्याची धडपड करतो. मग इंद्रियांची तृप्ती करणाऱ्या वस्तू गोळा करण्याच्या नादी तो लागतो. आनंदाचे स्थान स्वतःमध्ये आहे हे तो साफ विसरतो. त्याचे मन सारखे बाहेर धावते. कर्म केल्या वाचून त्याला चैन पडत नाही. ही अवस्था सद्गुरू जाणतो. म्हणून माणसाला आत्मज्ञानासाठी तयार करण्यास सद्गुरू कर्मसाधनेपासून आरंभ करतो. कर्माच्या मुख्य कक्षा दोन, एक त्रिगुणामधील कक्षा आणि दुसरी त्रिगुणापलीकडील कक्षा. त्रिगुणामधील कक्षेच्या तीन पायऱ्या आहेत. पहिली तमप्रधान पायरी. आळसापायी कर्म करण्याची प्रवृत्तीच नसते. जर कर्म केलेच तर ते वाईट किंवा निषिद्ध कर्म असते. त्याने स्वतःचे व जगाचे नुकसानच होते. या कर्माचा परमार्थाशी संबंध नाही. दुसरे रजप्रधान कर्म. यात कर्म करण्याची प्रवृत्ती असते, पण तिच्या मागे इहलोक संबंधीच कामना असते. देहातून सुख घेण्याची कामना असणे आणि त्यासाठी कर्म करणे हेच संसाराचे स्वरूप आहे. संसार प्रारब्धाधीन असल्याने त्याचाही परमार्थाशी फार अल्प संबंध आहे. तिसरे सत्वप्रधान कर्म. ईश्वर दर्शनाची शुभकामना असणे आणि त्यासाठी गुरु आज्ञापालन करणे हे सात्विक कर्माचे प्रधान लक्षण आहे. येथे कर्ता गौण व ईश्वर मुख्य होतो. या कर्माने प्रापंचिक वासना क्षीण होते, मनाची प्रवृत्ती मरते आणि बुद्धी ईश्वरचरणी अथवा सद्गुरुचरणी स्थिर होते. पण अज्ञान शिल्लक उरते. मग हे सगळे पाहणारा कोण आहे ही तळमळ उत्पन्न होते.
तेथे स्वस्वरूप आत्माच आहेस असा उपदेश सद्गुरू करतो. त्याच्याच कृपेने तसा साक्षात अनुभव येतो. त्या अनुभवाने शिष्य मीपणाने मरतो आणि ब्रह्मस्वरूप होतो. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात दशक पाच समास चार उपदेश लक्षण. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ.